योग्य वेळी जे आहे ते त्यानिमित्ताने घेईल. आम्ही लाडक्या बहिणींना दिलेलं वचन जसं पंधराशेचं पूर्ण केलेलं आहे तसं एकवीसशेचं सुद्धा दिलेल्या वचनापासून आम्ही काही हरकत कधी घेणार नाही आणि लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये आनंद महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून असंच चालू राहील.
मात्र विरोधकांकडून याच मुद्द्याला धरून वारंवार टीका केली जाते की सरकारने कुठेतरी लाडक्या बहिणींची फसवणूक केली आहे.
फसवलं आहे.
विरोधकांच्या नजरेत सुरुवातीपासूनच ladki bahin yojana खूपच आलेली आहे. तुम्ही जर बघाल, ज्या वेळेला अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला ही योजना जाहीर झाली त्या दिवसापासून आजपर्यंत विरोधकांनी त्या योजनेची कधी प्रशंसा केलेली मी तरी ऐकलेली नाही. त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की ही योजना जी आहे महिलांच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी चांगले दिवस आणते, आनंदाचे दिवस आणते. अशा पद्धतीची योजना आजपर्यंत कधी आली नव्हती. महायुतीच्या सरकारने पहिले आणली. विरोधक पहिले म्हणायचे की तुमचं फक्त रजिस्ट्रेशन करून घेतील, पंधराशे तुम्हाला येणार नाहीत. मग पंधराशे यायला लागले. काहींच्या खात्यामध्ये एकदम तीन हजार जमा झाले, साडेचार हजार झाले, काहींच्या खात्यामध्ये साडेसात हजार जमा झाले. मग म्हणलं निवडणुकीनंतर बंद करतील. निवडणुकीनंतर पण डिसेंबर असेल, जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च महिन्याचा लाभ सुद्धा सुरू आहे. त्यामुळे विरोधक टीका करत राहणार. त्यांच्यामधलं जे नैराश्य आहे ते कुठं ना कुठंतरी या योजनेवर काढण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
सध्या पाहिलं तर राजकारण सध्या बदलताना दिसतंय.
काल अजित काल अजित
काल जयंत पाटील अजितदादांची भेट झाल्यानंतर नवीन.
हा नाही, एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये भेट होणं, आम्ही काही एकमेकाचे काही शत्रू नाही आहोत.
कुठेतरी सुरू.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. लाडक्या बहिणींचा जो निधी आहे तो लवकरच वाटप होणार आहे आणि आदितीताई यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना कधीपर्यंत वाटप होणार याबद्दलची सविस्तर माहिती देखील दिलेली आहे. कारण लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो पंधराशेवरून एकवीसशे रुपये करण्यासाठी अर्थसंकल्पामध्ये अनेक तरतुदी ह्या करण्यात आल्या. त्यानंतर लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये आता करण्यात आलेला आहे. आणि ज्या काही महिला आहे आठ लाखांपर्यंत असा आकडा आपल्याला आढळून आलेला आहे की ज्या लाडक्या बहिणींचं जी रक्कम आहे ती त्यांना दीड हजार रुपये न मिळता फक्त त्यांना पाचशे रुपये मिळणार आहे. तर त्या कोणत्या महिला आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण बहुतेक लाडक्या बहिणी यांनी पी एम किसान किंवा नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतलेला होता आणि त्यानुसार त्यांना हजार रुपये हे मिळत होते आणि त्याचनुसार आता त्यांना हे पाचशे रुपये ॲड करून त्यांना पंधराशे रुपयेची रक्कम ही केली जाणार आहे. आणि राज्य सरकारमार्फत असे सुद्धा सांगण्यात आलेले आहेत की तुम्हाला कुठल्याही एका योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला पी एम किसानचा लाभ घ्यायचा असेल तर मात्र तुम्हाला फक्त या योजनेचे पाचशे रुपये मिळणार आहे आणि जर तुम्ही फक्त लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर मात्र तुम्हाला दीड हजार रुपये रक्कम ही थेट मिळणार आहे, परंतु तुम्ही एका योजनेतून अपात्र होणार आहात. यासाठी काही निकषसुद्धा लावण्यात आलेले आहेत. सोबतच आखाजीच्या सणानिमित्त लाडक्या बहिणींना काही गिफ्टसुद्धा जाहीर झालेले आहे. आपण बघू शकतो की काही जिल्ह्यांमध्ये साडी वाटपसुद्धा केलेली आहे. ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे किंवा जे दारिद्र्यरेषेचा दाखला त्यांच्याकडे आहे अशा महिलांना जे लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत आणि त्यांना जे ग गिफ्ट आहे ते सुद्धा मिळालेले आहेत. बहुतेक महिलांना साडीसुद्धा गिफ्ट मिळालेली आहेत.